बाकीच्यांची सगळ्यांची कीर्ती पद संपल्यावर गायब. पद संपलं मग आता अडीच अडीच करायचं का तीन तीन करायचं का अजून दोन वर्षानं नऊ नऊ महिने करायचं, ते तुमच्या मनावर राहिलं. तुम्हाला म्हणजे खायचं तर एकट्यानेच खायचं, पण आपल्या आपल्यातच खायचं. मग अडीच अडीच करायचं का सव्वा सव्वा करायचं का नऊ नऊ महिने करायचं, अजून पाच वर्षांनी आठ आठ दिवस करू, शनिवार ते शनिवार तू, त्यानंतर शनिवार मी, शनिवारपर्यंत ते टक्के येतील ते मला, रविवारचा टक्का तुला. या विश्वात, माझ्या तोंडातला शब्द विश्वात आहे, या विश्वात स्वतःच अस्तित्व स्वतः निर्माण करून आईच्या आणि संत आईच्या आणि संतांच्या आशीर्वादानं चंद्र सूर्य आहे तोपर्यंत अमर राज्य ठेवणारे राजे राजे छत्रपती आहे. उभ्या जगातली माणसं माझी झाली, माझी माझी बिजी व्हायला काही टाइम लागत नाही. सकाळी आजी, सायंकाळी कैलासवासी, त्याला काय जास्त त्याला ए इथं ए इथं आजी ए बसा पटकन गेले नाही निरीक्षण करू दे खुर्ची सोडत असतो. ए बस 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 बस. याच्याकरता काय झालं कीर्तनाला ए राहू दे राहू दे राहू दे हो. तुम्ही गेले म्हणजे अजून दोघं तुमच्या मागे येतील, म्हणजे हे बंधन ते बंद. बसाव पटकन. बरं झालं आल्या. अरे बसा गेले मग दोन मिनिटं गेलं नाही ते. एक एक काय होतं महाराज, एकदा आम्हाला लिंक लागली ना त्याला विक्षेप चालू. ए आणि कीर्तन ए आणि कीर्तन बाहेर नाही. ए राहू दे इकडे बसा पटकन या पुढं. ए बस तिथं बस बस तिथं. अहो टाळ ठेवून द्या तिकडे जा ना. कीर्तन येते कीर्तन येते. तुमचं पाहिलं पोरं टाळच नाही ना घरी. विठ्ठल.
ए, काय होत?
थांब रे येड्या, आता तर नेमकी कार्यक्रमाला मजा यायला लागली.
ए
अजून अर्धा तास थांब तिकडं, मग जाऊ तिकडं, अजून लय टाइम.
ए ओ ताई, नीट बस. ए, कीर्तनाला विक्षेप चालत नाही. एकदा लिंक लागली ना मग त्याला ए मजा राहत नाही. आणि कीर्तन बाहेर नाही गेलं पाहिजे, कीर्तन आत गेलं पाहिजे.
जाऊ दे, सोड, आपल्या.
मग मजा आहे. बाहेर थातूर मातूरला मजा नाही. कीर्तन ऐकणारा पाझरला पाहिजे तर कीर्तन.
तू जायचंय.
तेव्हाच आपल्या टाळकरीने कीर्तन सुरू झालं, मोबाईलच घ्यायचं काय का? आम्ही शिवकाला तुम्ही येडेबाबळी जाऊन बोलायचं. कीर्तनाला काही नियम बियम काही आहेतच का?
कार्यक्रम पाहायला.
विठाला विठाला थोडं मागे नेतो, आता करंट लावून देतो. आता बाकी पाया पडतो, विक्षेप करू नका.
जा, तुम्हाला जायचं.
आणि विक्षेप केला का कीर्तन संपला. ए निवृत्ती नाव द्या, निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताबाई, एकनाथ, नामदेव, तुकाराम. अर्थ नीट ऐका. निवृत्त हो, ज्ञान मिळेल. ज्ञान.